नमस्कार, जनसत्ता मराठी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मारकडवाडी या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर मारकड गावचे सरपंच पुत्र पैलवान रणजितदादा मारकड, तसेच युवा नेते शहाजीभाया पाटील आणि महादेव मारकड आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय श्री उत्तमराव जानकर यांनी जे पाणी संघर्ष यात्रा ही मोर्चा काढलेला आहे शिंगोर्णी बचेरीपासून ते शिखर शिंगणापूरपर्यंत, त्याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ की त्या निरा देवघरच्या पाणी प्रश्नासाठी काही विरोधकांकडून असं बोललं जातं आहे की आमदार उत्तमराव जानकर यांचं आंदोलन हे निरा देवघरचं पाणी आणण्यासाठी की अडवण्यासाठी, असं विरोधकांकडून बोललं जातं आहे. तर आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. सरपंच, तुमची काय प्रतिक्रिया असेल, काय वाटतं तुम्हाला, हे जे आमदार साहेबांनी जे आंदोलन जे छेडलेलं आहे, या आंदोलनाच्या अनुषंगानं काय सांगाल आणि जे विरोधक बोलतायत त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नमस्ते. जे तालुक्याचे आमदार माननीय उत्तम जानकर साहेब ह्यांनी जे शिंगुर्णी ते शिंगणापूरपर्यंत जे पाण्याची संघर्ष यात्रा काढली, ही तालुक्याच्या दृष्टीनं किंवा त्या 20-22 गावाच्या दृष्टीनं अतिशय चांगली बाब आहे. आणि मला असं वाटतं, तालुक्यातील जो कोणी विरोधक असेल त्यांनी जर एखादं विकासाचं काम किंवा तालुक्याच्या किंवा गावच्या हिताचं काम होत असेल तर त्याला वाईट विषय डायव्हर्ट करून दुसऱ्या साईडला तो विषय नेण्यापेक्षा जो त्यांना संघर्ष यात्रा काढलेली आहे, जी चळवळ उभा केली किंवा संघर्ष यात्रा जी काढली, ती 100% त्या गावाच्या हिशोबानं चांगली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येकानं चांगल्या नजरेनं त्याच्याकडे बघावं असं मला वाटतं. आणि त्यात जास्तीत जास्त आमच्या गावातली बी, आपल्या गावातील असेल, तालुक्यातील बऱ्याचशा गावातल्या प्रत्येक घटकाने त्या संघर्ष यात्रेला हजेरी लावावी. आणि जे तालुक्यातले आमदार जे सध्याला दुष्काळी गावातल्या 20-22 गावांना जे पाणी मिळावं म्हणून जे शासनाला पाणी मिळावं ह्या हिशोबानं जी काही संघर्ष यात्रा करतात ते अगदी चांगल्या पद्धतीचं आहे आणि त्याला सगळ्यांनी सपोर्ट करावा असं माझं मत आहे.
धन्यवाद. तसेच शहाजीभाई, तुम्ही कसं बघताय आता हे आमदार साहेबांवर विरोधकांकडून जी टीका टिप्पणी होते, तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडे?
आता आमदार साहेबांवर जी टीका टिप्पणी करते ती त्यांनी जर समजा त्यांच्यात जर ताकद आहे, त्यांच्या हातात सरकार आहे, त्यांना जर असं वाटत असलं की बाबा हे आमदार साहेब जे संघर्ष यात्रा काढते ती चुकीची आहे, तर त्यांनी कमीत कमी एक वर्षाच्या आत शिंगुर्णीपासनं कोथळ्यापर्यंत ह्या 22 गावांना पाण्याची सोय करून द्यावी त्यांनी. त्यांनी सरकार त्यांचं आहे, त्यांनी जोरात यंत्रणा लावावी आणि पाणी द्यावं. आमदार साहेबांना संघर्ष करायची वेळच येत नाही ना, काय गरज आहे संघर्ष करायची?
त्यांच्याकडून असं बोललं जातं की आमदार उत्तमराव जानकर हे फक्त श्रेयवादासाठी हे आंदोलन उभं केलं आहे म्हणून.
अहो, श्रेयाची काय गरज आहे हो? तो माणूस प्रॉपर माळशिरसचा, माळशिरस तालुक्याचा आहे. त्या माणसाला श्रेय घ्यायची काय गरज आहे? ऑटोमॅटिक जनता मागं आहे. 30-35 वर्षाचा जुना संघर्ष आहे. तो माणूस आज आमदारकीला उभा राहिलेला नाही किंवा आज तो इलेक्शनमध्ये उभा नाही. त्यांनी मोहिते पाटलाच्या विरोधात बी संघर्ष केला आहे आणि आता भाजपच्या विरोधात बी संघर्ष चालू आहे. त्या माणसाचं फक्त एवढंच मत आहे की मी आमदार झालो आहे, माझ्याकडं लोकांचा, गावाचा, जनतेचा विकास व्हावा, माझ्याकडं चांगली कामं व्हावीत म्हणून उत्तमराव जानकरांचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. आणि जर दुसऱ्या कुणाला जर पाणी द्यायचं असलं या 22 गावांना तर त्यांनी वर्षाच्या आत द्यावं, आम्ही त्यांचं स्वागत करतो. पाण्यासाठी उत्तमराव जानकरच कशाला पाहिजे? तुम्ही द्या ना आणि तुम्हाला जनता मत देईल. जे म्हणतात ना 22 गावांनी मतदान उत्तमराव जानकरला जास्त दिलं, तुम्हाला जास्त देईल मतदान 22 गावं. तुम्ही जर पाणी आणून दिलं तर ते गावातली नको म्हणतात का पाणी देऊ नका तुम्ही? हां, अरे तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही द्या ना पाणी आणून. आणि जे कोणी बोलतंय ना त्यांना मला
आता हे ना तिरवंडीचे नागेश वाघमोडे आहेत भाजपचे, त्यांनी हे आंदोलन निरा देवघरचे पाणी आणण्यासाठी नाही तर अडवण्यासाठी आहे असं बोललं जातं आहे त्यांच्याकडून. तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडे?
अहो, नागेश वाघमोडे जे म्हणतात का नाही पाणी अडवायसाठी चाललंय हे, तर पाणी का अडवतात? चेअरमनचं काय म्हणणं आहे की पाणी द्या. आमदार साहेब यात्रा कशासाठी काढतात? पाणी लवकरात लवकर द्यावं. ह्याला वेळ लागतो, ह्याला निधी कमी येतो, निधी कमी आल्यामुळे हे कमीत कमी अजून 20-25 वर्ष ती प्रकल्प पुरा होणार नाही हे आमदार साहेबांना वाटतंय आणि तशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आमदार साहेब काय म्हणतात की बाबा जेवढं होता होईल तेवढं याला निधी देऊन होता होईल तेवढं माळशिरस तालुक्यातल्या 22 गावांना लवकरात लवकर पाणी मिळावं ह्यासाठी आमदार साहेब संघर्ष यात्रा काढतात. हे काय पाणी देऊ नये म्हणून काढत नाहीत. माझं तर म्हणणं आहे की आमदार साहेब संघर्ष यात्राच काढत नाहीत. तुम्ही लेखी स्वरूपात लिहून द्या की आम्ही एक वर्षाच्या आत शिंगुर्णीपर्यंत पाणी पोच करू, असं भाजपच्या चांगल्या नेत्यांनी, मुख्यमंत्र्यांनी लेखी स्वरूपात लिहून देऊ द्या. संघर्ष यात्रा बंद. आम्ही सांगू आमदार साहेबांना संघर्ष यात्रा काढू नका आणि कशाला धावपळ करताय.
बरं, एकंदरीत आता माझ्या आमदाराच्या पायाखालची वाळू सरकली असं वाटतंय का, जे आमदार उत्तमराव जानकरांनी हे निरा देवघरच्या पाण्यासाठी जे आंदोलन पुकारलंय त्यासाठी?
माझ्या आमदारांनी काय करावं? माझ्या आमदारांच्या हातात सत्ता आहे, त्यांनी काय करावं माहिती आहे का? त्यांनी विकासाकडे ध्यान द्यावं. त्यांनी उत्तमराव जानकर काय करतोय किंवा कोण काय करतंय ह्याच्याकडे त्यांनी लक्ष देऊन, त्यांच्या हातात सत्ता आहे, पालकमंत्री त्यांचा आहे, त्यांनी चांगल्या पद्धतीने विकास करावा, प्रत्येक गावात कामं द्यावी ती. आणि त्यांनी उलट प्रयत्न करावा की 22 गावाला आम्ही लवकरात लवकर कसं पाणी देऊ, ह्याच्याकडे माझ्या आमदारांनी प्रयत्न करावा. माझ्या आमदारांनी कुणाला तरी सोडून उत्तमराव जानकरावर भुकायला लावणी एवढी माझ्या आमदारांना माझी विनंती आहे की तुम्ही म्हणताय ना आम्ही चांगली कामं केली, चांगला विकास केला, पाणी दिलं लोकांनी, पाणीदार आमदार आहे असं तुम्ही म्हणताय ना, तर माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर 22 गावांना पाणी द्या. संघर्ष यात्रा आम्ही थांबवतो. तुम्ही आम्हाला चांगल्या मंत्र्याकडून लेखी स्वरूपात लिहून द्या की आम्ही एक वर्षाच्या आत 22 गावांना पाणी देऊ. आम्ही संघर्ष यात्रा चेअरमन साहेबाला सांगून थांबवायला लावू.
ओके, धन्यवाद.